हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी तुम्हाला नागपंचमी विशेष अशा ज्वारीच्या लाह्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर नागपंचमी एकदम जवळ आलेले आहे म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर आज ज्वारीच्या लाह्या कशा करतात त्याची रेसिपी डिटेल्समध्ये शेअर करूया. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी एक मोठी वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्वारी कमी जास्त करू शकता. ही ज्वारी आपल्याला चांगली दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. तोपर्यंत मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं. या पाण्याला उकळी आली पाहिजे तोपर्यंत मी ज्वारी चांगली धुवून घेतली. दोन तीन पाण्याने आपल्याला चांगली चोळून चोळून धुवायची आहे. आणि ज्वारी धुतल्यानंतर पाण्यालासुद्धा उकळी आली खळखळून, तर या पाण्यामध्ये आपल्याला ही ज्वारी घालून घ्यायची. ज्वारी घातल्यानंतर गॅस जो आहे तो फास्ट ठेवायचा आणि एक पाच ते सहा मिनटं ही ज्वारी फास्ट गॅसवरती उकळून घ्यायची आहे खळखळत्या पाण्यामध्ये अशी, फक्त पाच ते सहा मिनटं, जास्त नाही. आणि नंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला पाच मिनटं फक्त हे झाकण असं ठेवून द्यायचं आहे आणि ज्वारी पाच मिनटानंतर आपल्याला ही चाळणीवरती गाळून घ्यायची आहे. तर इकडे पाच मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ही ज्वारी जी आहे ती सगळी ज्वारी मी चाळणीवरती गाळून घेणार आहे, कारण या ज्वारीतलं सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जरासुद्धा पाणी आपल्याला ठेवायचं नाही. आता ज्वारीतलं सगळं पाणी निघून जाईपर्यंत, नितळून जाईपर्यंत ज्वारी आपल्याला चाळणीवरच ठेवून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती अशी घालून घ्यायची आणि या कपड्याने आपल्याला ज्वार ज्वारी जी आहे ती हलक्या हाताने अशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे पुसून घ्यायची एकंदरीत. आणि पुसून झाल्यानंतर आपल्याला ही ज्वारी सुकायला घालायची आहे. आता ही ज्वारी आपण घरातच सुकायला घालायची फॅनच्या हवेला. तर आता मी इकडे एक टॉवेल टाकून घेतलेला आहे सुकवण्यासाठी ज्वारी. तर हा टॉवेल स्वच्छ धुतलेला आहे आणि अनयूज आहे, म्हणजे हा वापरलं वापरत नाही टॉवेल आम्ही, नवीन आहे. तर धुवून घेतला आणि त्याच्यावरती स्वच्छ असा टॉवेल आहे, स्वच्छ कपड्यावरती ज्वारी सुकायला घालायची फॅनच्या हवेला. आणि एकदा का ही ज्वारी सुकायला घातली की चांगले सात ते आठ तास आपल्याला ही ज्वारी सुकवून घ्यायची आहे. जर तुम्ही दुपारी वगैरे जर धुतली तर ओव्हरनाईट जरी सुकवली तरीसुद्धा चालते, पण जास्तीत जास्त वेळ सुकेल याची काळजी घ्यायची आहे, कारण लाह्या बनवण्यासाठी ज्वारी चांगली सुकायला पाहिजे.
Good afternoon. तर दुपारची वेळ झाले आणि हा नेक्स्ट डे आहे. आत्ता तुम्ही जे काय व्हिडिओ बघितला तर ज्वारीचा लाह्यांसाठी बनवलेली ज्वारी सुकवली वगैरे, तर तो कालचा व्हिडिओ आहे. आणि पूजेचा जो व्हिडिओ बघितला तो ती पूजा आजची आहे सकाळची. तर माझी पूजा वगैरे तर सकाळ सकाळी झालेलं होतं आणि नंतर आता बाकीची जी काही उरली सुरलेली कामं असतात घरातली रोजचीच, तर ती सगळी झाली. आणि आता वाजलेला आहे दीड. म्हटलं की आता व्हिडिओ कंटिन्यू करावा पुढे. नील पण आला आहे स्कूलमधून, झोपला नाही, झोपायचं नाटक करतोय. <laughs> तर म्हटलं की आता लाह्या बनवून घ्याव्यात. तर छान ज्वारी ज्वारी आहे ना ती सुकले एकदम व्यवस्थित. आणि ती ज्वारी आपण जेव्हा उकळतो आणि गाळून घेतो आणि परत सुकायला घालतो ना, तर चांगली आहे ना सात ते आठ तास तरी सुकली पाहिजे एकदम व्यवस्थित आणि नंतरच त्याच्या आपल्याला लाह्या करायच्या आहेत. तर नागपंचमीच्या सणाला लाह्या लागतातच. आपण दूध लाह्यांचा आणि लाह्या फुटाण्यांचा नैवेद्य दाखवत असतो, तर त्याच्यासाठी लाह्या लागतातच. म्हणून म्हटलं की चला आज तुमच्याबरोबर लाह्यांची सुद्धा रेसिपी शेअर करते. तसं तर नागपंचमी आलेलीच आहे, एकदम जवळ आले. तुम्ही आज हा व्हिडिओ बघत असाल तर नागपंचमी दुसऱ्या दिवशीच असणार आहे, पण काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही तुम्हाला लाह्या बनवण्या बनवण्यासाठी. कारण जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार ना तर लगेच तुम्ही ज्वारी फक्त पाच मिनटं लागत आहेत धुयाची, पाच मिनटं उकळवायची. तसं तर मी तुम्हाला सगळं सांगितलेलंच आहे. आणि लगेच सुकायला घालायची. रात्रभर जरी सुकली तरी चालते आणि पंचमीच्या दिवशी सकाळी जरी लाह्या एकदम झटपट होतात. ते कसं तर ते तर आत्ता मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्यामुळे काहीच टेन्शन तर मग काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर एकदम झटपट लाह्या होतात. आता लाह्या तर बाजारातसुद्धा मिळतात, पण एकदा मी ना लाह्या आणल्या होत्या बाजारातून, पण त्या अशा खाल्ल्या ना तर त्या चवीला तर नव्हत्याच, पण कचकच कचकच लागत होत्या. मग त्याच्यामध्ये माती होती की काय होतं काय माहीत नाही, पण त्या खाल्ल्यासुद्धा गेल्या नाहीत आणि एकदम कचकच लागत होत्या. तर चला आता आपण लाह्या बनवूयाच. आता उद्या नागपंचमीचा सण आहे. आता तुम्ही आज ह्या व्हिडिओ बघताय म्हणून मी म्हणते की उद्या नागपंचमीचा सण आहे, उद्या नागदेवतेची पूजा करायची आहे. आणि नागपंचमी म्हटलं ना की मी म्हटलं ना की आमच्या तरी लहानपणीच्या माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. खूप मज्जा यायची खरंच नागपंचमीला, कारण दीपामो दीपामोसेपासून ना खेळायला सुरुवात व्हायची. म्हणजे झिम्मा, फुगड्या आणि वेगवेगळे आपल्याकडे खेळ असतात ना, तर ते खेळायला गावाकडे तरी सुरुवात होतेच होते आणि एक नागपंचमी येईपर्यंत खेळ रा खेळले जातात. तर अशी र ना खूप म्हणजे खूप आठवणी आहेत आणि खूप मज्जा यायची त्यावेळेस. आणि आमच्याकडे तरी कसं आहे माहिती आहे का, ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं आहे आणि नवविवाहित आहेत ना त्या, आणि त्यांचा नागपंचमीचा पहिला सण असेल ना, तर त्यांना मग नागपंचमीला घेऊन येतात माहेरी आणि मस्त ते. आणि आमच्याकडे ना पुरणपोळ्यांचा नैवेद्य असतो, पुरणपोळ्या केल्या जातात आमच्याकडे. तर तसं तुम्हाला तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगेनच सगळे. तर मस्त आणि सकाळी पुरणपोळ्या बनवायच्या आणि वारुळाला जायचं, पूजायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप छान होत्या खरं तर. हे सगळं मी लग्नाच्या अगोदर सगळं केलेलं आहे, पूजा वगैरे. म्हणजे म्हणजे ती एक उत्सुकता असते ना, आपण लहानपणी कसं आपल्याला सगळ्याच गोष्टींची खूप हौस असते. मग आजीसोबत म्हणा किंवा मग आईसोबत म्हणा, नाहीतर आणि ना आम्ही लग्नाच्या अगोदर असं खेळायला मुली मुली जायचो मंदिरामध्ये, नाहीतर मस्त असतं ना ते सगळं आणि खूप सगळ्या रमलेल्या असते त्या. तर खूप छान त्या आठवणी आहेत, छान ते दिवस होते खरंच मस्त, खूप जास्त मजा यायची. पण असू द्या, आता नागदेवतेची पूजा करायची, मग ते नागाची मूर्ती वगैरे मिळतेच बाजारात, तर ती आणणार आहे. आणि नागनरसोबाचं जे पान असतं तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, तर त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची असते. ते का कशी करायची, काय करायची ते तुम्हाला सगळ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसणारच आहे, कारण पंचमी अगदीच जवळच आहे नागपंचमी. तर आत्ता तरी चला मी तुम्हाला लाह्या दाखवते, कशा बनतायत त्या पण दाखवते आणि झटपट एकदम बनतात, कारण जी काय प्रोसेस करायची होती ती कालच करून ठेवलेली आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितला ना की लगेच तुम्ही ज्वारीची जी प्रोसेस आहे ती करून ठेवा आणि तुम्ही पंचमीच्या दिवशी सकाळी जरी लाह्या बनवल्या ना तरीसुद्धा चालतात. बरं, ह्या लाह्या इतक्या पौष्टिक आहेत ज्वारीच्या असल्यामुळे त्या कोणीसुद्धा खाऊ शकतं. आणि ह्या लाह्यांचा ना आपण चिवडा जरी बन बनवला आणि एअरटाईट डब्यामध्ये जरी ठेवला ना तरीसुद्धा खूप छान आणि हेल्दी आहे. लाह्या बनवूया. आता पाऊस वगैरे तर काही नाही आहे आमच्याकडे, इथं ऊन पडले आणि खूप जास्त गरम पण व्हायला लागले. कण लाह्या बनवून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोचवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तरी जास्त काही नसणार आहे, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे म्हणून. लाह्या झाल्याच्या नंतर ना बनवून झाल्या ना मी व्हिडिओ तिकडे स्टॉप करेन आणि नक्की तुम्ही लाह्या बनवा आणि कशा झाल्या ते मला सांगा. आणि हो, व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. कमेंट करत जा, लाईक करत जा आणि आपले व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा. तर चला लाह्या बनवूया ज्वारीच्या.
तर चला आपण लाह्या बनवूया. ज्वारी तर चांगली खडखडीत सुकले. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं हिची जी काय प्रोसेस होती ती मी कालच केलेली आहे, त्याच्यामुळं आपली ज्वारी आहे ती चांगली दहा अकरा तास सुकलेली आहे. जास्त वेळ मी तुम्हाला सांगितलं सात ते आठ सुकलीच, सात ते आठ तास सुकलीच पाहिजे, तर ही खूप जास्त वेळ सुकलेली आहे. पण चला आपण लाह्या करूया. इकडे पॅन ठेवला आहे गॅसवरती, एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पॅन नसेल तर कढई ठेवली तरीसुद्धा चालेल, पण जे काय भांडं ठेवाल ते चांगलं गरम झालेलं असावं. आता याच्यावरती मी ज्वारी घालून घेतली. आता ह्या लाह्या इकडे तिकडे उडून नयेत, म्हणजे सगळ्या गॅसवरती किचनवरती उडून जाऊ नयेत म्हणून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण पॅन चांगला गरम झालेला आहे, खालून गॅससुद्धा फास्ट आहे, त्याच्यामुळं जेव्हा ह्या लाह्या अशा डान्सिंग करतात तेव्हा त्या सगळीकडे उडतात, किचनवर सगळ्या ओट्यावरती पसरल्या जातात, म्हणून हे झाकण ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता आपल्या लाह्या ज्या आहेत किती छान झाल्यात आणि एकदम मस्त अशा उडतायत, टन टन <laughs> डान्स चाललाय त्यांचा. तर खरंच सांगते, एकदा नक्की या नागपंचमीसाठी या ज्वारीच्या लाह्या बनवून बघा, खूप हेल्दी आहेत. आणि याचा चिवडा जरी तुम्ही बनवून ठेवला ना एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा तर, आणि रोज खायलासुद्धा इतका पौष्टिक आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की ज्वारी किती पौष्टिक असते ती. तर मी सगळ्या लाह्या बनवून घेतल्या आणि ही तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्हाला कशी वाटली. आणि हो, व्हिडिओ इथे स्टॉप करू नका, पुढे मी काही गोष्टी शेअर केलेल्या आहेत लाह्यांविषयी, तर ते सुद्धा बघून जावा. तर लाह्या कशा वाटल्या तुम्हाला ते मला सांगायला विसरू नका. आणि खूप म्हणजे खूपच पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत, तर मला सांगायला अजिबात विसरू नका. आता ह्या झाल्या लाह्या, तर इकडे काय आहे तर ही आहे ज्वारी. तर ही ज्वारी करपली आहे, लाह्या उडल्या नाहीत, कारण ही ज्वारी हलकी आहे, तिच्यामध्ये कस नाही लाह्या उडवण्याचा. तर हलकी जी ज्वारी असते ना तर त्याच्या लाह्या उडत नाहीत, अशी ज्वारी करपते आणि काळी पडते. तर तुमच्या तुम्ही जेव्हा लाह्या कराल ना तर तुमचीसुद्धा ज्वारी थोडीफार अशी काळी पडेल, शिल्लक राहील, तर काही टेन्शन घेऊ नका. असं होतं, पूर्ण सगळ्या ज्वारीच्या लाह्या उडत नाहीत, कारण काही ज्वारी जी असते ती हलकी असते तर तिच्या लाह्या उडत नाहीत. म्हणून म्हटलं की ही सुद्धा बारीक सारीक ज्या गोष्टी असतात रेसिपीमध्ये त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. जर तुम्ही लाह्या बनवायला गेला आणि जर ज्वारी अशी शिल्लक राहिली तर तुम्हाला टेन्शन येईल, म्हणून म्हटलं सांगावं. तर चला व्हिडिओचा एंड करते, उद्या भेटेन, बाय बाय.